नमस्कार, मी हनुमंत बोराडे. आज आपण ह्या छोटेखानी व्हिडिओमध्ये छत्रपती शिवरायांचे मुलकी प्रशासन आणि लष्करी प्रशासन कसं होतं, अधिक वेळ त्यांनी आपल्या आयुष्यातील लष्करी प्रशासनावरती दिला का मुलकी प्रशासनावरती दिला, या बाबतीत आपण थोडं जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवरायांची एकूण पस्तीस वर्षाची जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दीमध्ये त्यांची अठ्ठावीस वर्ष ही मुलकी प्रशासनासाठी त्यांनी खर्च केलेली आहेत आणि केवळ सातच वर्ष लष्करी प्रशासनासाठी त्यांनी खर्च केलेले आहेत. मुलकी व्यवस्थापन जे त्यांचं होतं, मुलकी प्रशासन जे त्यांचं होतं ते सिव्हिलायझेशन या स्वरूपात होतं. त्यामध्ये छत्रपती शिवरायांनी काय काय गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या प्रथम केलेल्या आहेत, या राजानं प्रथम केलेल्या आहेत, नंतर दुसऱ्याने केलेल्या आहेत. म्हणजे प्रथमता जी आहे, प्रथम प्राधान्य छत्रपती शिवरायांना प्रत्येक गोष्टीचं सिव्हिलायझेशनमध्ये जातं. ते कसं? सिव्हिलायझेशनमध्ये शेती विषयक धोरणं काय होती महाराजांची? तर शेतीविषयक धोरणामध्ये महाराजांची जी शेतीविषयक धोरण होतं त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळी म्हणजे मुघलच्या साम्राज्यामध्ये, मुघलांच्या साम्राज्यामध्ये सरसकाट तुमचे जे पाटील आहेत, सरपाटील आहेत, देशमुख आहेत, हे सर्व कर वसुली करायचे आणि ज्याची ऐपत नाही, ज्या शेतकऱ्याची ऐपत नाही त्यालासुद्धा त्याच्याकडून सुद्धा सरसकट वसुली करायची आणि खूप रयतेला त्रास द्यायचे. हे ज्या वेळेला छत्रपती शिवरायांनी स्वतः पाहिलं, हां, तीन वर्ष तर त्यांनी सोळाशे बेचाळीस ते सोळाशे पंचेचाळीस या कालखंडामध्ये त्यांनी मावळ खोऱ्यामध्ये प्रत्येक घरोघरी त्यांनी भेट दिली आणि जाणून घेतलं या रयतेचं दुःख काय आहे, कुठे पाऊस पडतोय, कुठे पाऊस पडत नाही. त्यावेळेस हे लक्षात त्यांच्या आल्यानंतर त्यांनी छोटे छोटे बंधारे बांधले, छोटे छोटे तलाव बांधले, पाणी अडवा पाणी जिरवा ही जी संकल्पना तुम्ही आता बघताय ती छत्रपती शिवरायाने साडेतीनशे वर्षापूर्वी चालू केलेली आहे. शेतीविषयक धोरणामध्ये त्यांनी असे बदल केले. आपल्या स्वराज्यातून आपल्या स्वराज्यातून ज्या शेतकऱ्याला बी बियाणं नाही त्याला पैसे द्या किंवा बी बियाणं उपलब्ध करून देण्याविषयी त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना सूचित केलं.
बी बियाणं दिलं, बैल बैल जोडी दिली शेतीची मशागत करण्यासाठी आणि त्यांना जे पैशाचा पुरवठा केलेला आहे ते बिनव्याजी ते बिनव्याजी बिनव्याजी स्वराज्याच्या खजिन्यातून पैसे शेतकऱ्यांसाठी, रयतेसाठी देणारा हा जगामध्ये पहिला राजा आहे. लक्षात घ्या मंडळी, तुम्ही काय छत्रपती शिवरायांचं कौशल्य असेल आणि प्रशासकीय कौशल्य त्यांना माहिती होतं. जर सिव्हिलायझेशन व्यवस्थित असेल, मुलकी प्रशासन जर व्यवस्थित असेल तर आपल्या रयतेवर कुठल्याही प्रकारचा अन्याय न होता त्या ठिकाणी काय होईल, रयतेला सुखच त्या ठिकाणी प्राप्त होईल, कुणावरती अन्याय होणार नाही. म्हणून हे जे पाटील आहेत, सर पाटील आहेत, ते देशमुख आहेत, हे कर गोळा करायचे जे काम करत होते, शेतसारा गोळा करायचे जे काम करत होते, ते प्रचंड त्रास देत होते. म्हणून हे जे वतनदार आहेत त्या वतनदारांना सबक शिकवला त्यांनी आणि त्यांना वेतन दिलं आणि त्यांची वतनदारी काढून घेतली छत्रपती शिवरा शिवरायांनी. त्यामुळं झालं काय, प्रत्यक्ष त्या स्वराज्याचा जो अधिकारी आहे, स्वराज्याच्या अधिकाऱ्याशी डायरेक्ट संपर्क शेतकऱ्याचा आला. त्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांनी शेतीविषयक धोरणं अवलंबन केली की रयतेला खरोखरच जमिनीची प्रतवारी ठरवली त्यांनी. सुपीक जमीन, मध्यम जमीन, बागायत जमीन, जिरायत जमीन, हे जे जमिनीचं प्रकार आहे ते त्यांनी तिथं जाणलं आणि त्या पद्धतीनं जर एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये काय पिकलंच नसेल तर त्याला पूर्णतया शेतसारा माफ करत होते. त्याच्यामुळे रयतेच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांच्या विषयी, स्वराज्याविषयी जी आपुलकी निर्माण झाली त्याला तोड नाही. एवढंच नव्हे तर ह्या प्रशासकीय त्यांची एवढी कला अवगत होती त्यांना आणि प्रशासकीय एवढा त्यांनी चाप लावलेला होता की कुठल्याही शेतकऱ्याला जबरदस्तीने त्याला देण्यात आलेले पैसे किंवा त्यांना देण्यात आलेली मदत, मग ती बी बियाणासाठी असो, शेतीच्या अवजारासाठी असो, कुठल्याही प्रकारची मदत शेतकऱ्याला दिली असेल तर त्याच्या पाठीमागं वसुलीचा तगादा कधीही लावायचा नाही. आज काय बघतो आपण, नुसतीच वसुली केली जाते. परंतु त्या काळी छत्रपती शिवरायांनी प्रशासकीय कौशल्य दाखवलेलं आहे आणि शेतीत हा अन्याय होऊ नये, जमिनीची प्रतवारी केली, परंतु त्या ठिकाणी त्यांनी जमिनीची मोजणीसुद्धा केली. ह्याच्या अगोदर जमिनीची मोजणी होत नव्हती असं नाही, परंतु ज्या वेळेला तुमचा सुलतान बदलायचा, सुलतानाचा हात असेल, हातावरती ती मोजणी व्हायची. कधी दोरीनं मोजली जायचं, कधी काठीनं मोजली जायची. म्हणजे तुमचे सहा हात आणि पाच मुठी हा जो हिसाब होता तो प्रत्येक वेळी सुलतान बदलला की ते बदलत जायचं आणि तेच तेच काम परत करावं लागायचं. परंतु शिवरायांनी त्या ठिकाणी फिक्स असं एकच माप ठेवलं, ती एक म्हणजे काठीनं मोजणी सुरू केली आणि ही मोजणीची सर्व जबाबदारी स्वराज्याचे जे सुरनीस आहेत अनाजी पंत ह्यांना जबाबदारीनं दिली आणि त्यांनी आपली संपूर्ण जबाबदारी ह्या मोजणीमध्ये आपले कौशल्य त्यांनी वापरले छत्रपती शिवरायांच्या मार्गदर्शनाखाली आणि सरसकाट जमिनीची त्यांनी मोजणी केली. त्या मोजणीची पद्धत अशी होती की तुमची ब्याऐंशी तसू, आता ब्याऐंशी तसू कशाला म्हणायचं?
पाच हात आणि पाच मुठी म्हणजे ब्याऐंशी तसू होय. ब्याऐंशी तसूच्या वीस काठ्या म्हणजे एक बिघा होय.
आजही आमच्या गावाकडं बारा बिघा म्हणून सनी रान ओळखलं जातं. आणि ह्या सातारमध्ये चावर, त्याच्या पुढचं स्टेप आहे चावर, इथं बी अजून चावर हे नावानं जमीन ओळखली जाते. म्हणजे अनाजी पंतांनी साडेतीनशे वर्षापूर्वी सुरू केलेला बिगा बिगा सिस्टीम ही आजही आपल्याला त्या नावाने, त्या जमिनीला दिलेली नावानं आपल्याला ओळखता येतं. एवढं अनाजी पंतानं ह्या स्वराज्यासाठी जमीन मोजणीचं काम छत्रपती शिवरायांच्या मार्गदर्शनासाठी केलं. त्याच्यामुळं झालं काय, ठराविक जर तुमचं ह्या जमिनीची प्रतवारी ठरव ठरवलेली आहे, एखाद्याची जमीन जिरायत स्वरूपाची आहे आणि केवळ ती पाण्यावरच पावसाच्या अवलंबून आहे, तर त्या ठिकाणी शेतचारा कमी प्रमाणात देण्यात आला. नवीन ज्या वेळेला तुमची जमीन लागवडीखाली आणायची त्यावेळेला पहिले तीन ते चार वर्षे छत्रपती शिवराय जम तुमचे जमीन लागवडीखाली आल्यानंतर त्यांनी कधीही शेतचारा ह्या रयतेकडून घेतला नाही. रयतेची जी काही दुःख आहे ती स्वतः त्यांनी डोळ्यांनी पाहिल्यामुळे त्यांनी एक एक निर्णय घेतलेला आहे. ह्याच बाबतीमध्ये तुमचे बंगाली छत्रपती शिवरायांचं चरित्र लिहिणारे सुरेंद्रनाथ सेन असे म्हणतात की एक वेळे छत्रपती शिवरायांच्या लष्करी प्रशासनावरती शंका घेता येईल, घेता येणार नाही तो भाग वेगळा, पण ते म्हणताना हे असे म्हणतात की एक वेळ छत्रपती शिवरायांच्या लष्करी कारभारावरती शंका उपस्थित करता येईल, परंतु त्याच्या मुलकी प्रशासनातील कुठंही तुम्ही शंका उपस्थित करू शकत नाही. एवढं त्यांचं प्रशासकीय कौशल्य मुलकी प्रशासनामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आढळून येतं. असा हा जनतेचा राजा होऊन गेला, त्यांना आमचा मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.